सोनी तालुका मिरज येथील कुमारी शौर्या दीपक पाटील वयवर्ष दोन या बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत रक्कम रुपये पाच लाख वीस हजार रुपये मंजूर करण्यात आले. सदर बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी या योजनेतून रक्कम मंजूर व्हावी यासाठी मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पाठपुरावा केला होता. नुकतीच ही शासकीय मदत मंजूर झाली असून त्याबाबतचं पत्र आज मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या बालिकेच्या पालकांकडे सुपूर्द केलं. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल येथे श्री शस्त्रक्रिया केली जाणार आहे. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल येथे ही शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सदरची मदत मिळवून दिल्याबद्दल या मुलीच्या पालकांनी आमदार सुरेश भाऊ खाडे यांचे आभार मानलेत. या लहान बालिकेवरील ही शस्त्रक्रिया निश्चितपणे यशस्वीपणे पार पडेल व यापुढेही काही मदत लागल्यास ती मिळवून दिली जाईल असं आश्वासन यावेळी आमदार खाडे यांनी पालकांना दिलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.